प्रभाग क्रमांक बत्तीस मधील शिवसेनेचे उमेदवार सचिन दांगट यांनी नागरिकांसाठी जाणता राजा शिवछत्रपती नाटकाचे आयोजन केले. प्रभाग क्रमांक बत्तीस मधील शिवसेनेचे उमेदवार सचिन दशरथ दांगट यांनी वारजे परिसरातील नागरिकांसाठी जाणता राजा शिवछत्रपती या महानाट्याचे आयोजन करण्यात आले. या महानाट्यामध्ये जगदंब क्रिएशन्सचे पंच्याहत्तर मावळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे स्वतः या महानाट्याचा भाग होते. यावेळी प्रभाग क्रमांक बत्तीस मधील सर्व आजी माजी युवा सेना, शिवसेना महिला आघाडी, कामगार सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वारजे परिसरातील शिवसेनेचे स्वीकृत सभासद सचिन दशरथ दांगट हे परिसरातील नागरिकांसाठी विविध उपक्रम वर्षभर राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या महानाट्याचे आयोजन करण्यात आले होते. या महानाट्यामध्ये शिवाजी महाराजांचे बालपण, त्यांना मिळालेली शिक्षा आणि त्यांनी केलेले कार्य यावर सादर करण्यात आले.
मी सचिन दशरथ दांगट, स्वीकृत नगरसेवक अ, शिवसेना. आज या ठिकाणी आमचे उपनेते डॉक्टर अमोलजी कोल्हेसाहेब यांचा अ, जाणता राजा शिवछत्रपती ह्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी वारजे माळवाडी आर एम डी कॉलेजवर आम्ही केलेलं आहे. वारजे परिसरात वारजे शिवसेनेच्या ते अनेक कार्यक्रम घेत असताना ते कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचावे हा आमचा या ठिकाणी हा कार्यक्रम घेण्यामागचा प्रामाणिक हेतू होता. ॲव्हरेज सहा ते सात हजार खुर्च्यांचं या ठिकाणी आम्ही अ, लोकांच्या बैठकीची व्यवस्था केलेली आहे. किमान पाच ते सहा हजार लोक आता या ठिकाणी कार्यक्रम पाहण्यास आलेली आहेत.